वाडा तालुक्यातील नेहालपाड्याच्या कुसवडे शिवनेरी येथे बिबट्याचा वावर असल्याचे सीसीटीव्हीत कैद झाले आहे. खरं म्हणजे हे गाव तानसा अभयारण्याला लागून असल्याने पूर्वी या परिसरात प्राण्यांचा मोठ्या प्रमाणात वावर होता. यामुळे येथील लोकांना नवीन नाही. मात्र गावाच्या परिसरात बिबट्याच्या पाऊलखुणा आढळल्या व सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बिबट्याचा या वावर कैद झाल्याने लोकांमध्ये सध्या भीतीचे वातावरण आहे. यामुळे वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली जात आहे. वाडा पश्चिम परिक्षेत्र अधिकारी व्ही पी लेंडे यांना याबाबत माहिती मिळताच रात्री गस्त सुरू करून बिबट्यांपासून सतर्क राहण्याचा बॅनर लावून सूचना देखील परिसरात केली आहे. खरं म्हणजे तालुक्याच्या हद्दीवर तानसा नदीच्या तीरावर मोठे जंगल असून यातूनच बिबट्या गावात आला असावा असा अंदाज वन विभागाचा आहे. सध्या तरी बिबट्याने कोणतीही जीवितहानी केली नसली तरी परिसरातील ग्रामस्थांमध्ये मात्र भीतीचे वातावरण पसरले आहे.